नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अमोल जाधव आणि मी आहे बारामतीचा. तर आता आपण आलो आहे भिगवण पासून जवळच असलेले एक पाच दहा किलोमीटरवरती Kumbhargaon या ठिकाणी. आणि या ठिकाणी अं, जे आपले संदीपजी नगरे आहेत त्यांचा अग्निपंख फ्लेमिंगो पॉईंट आहे. तर त्या ठिकाणी आपण जाणार आहे आणि त्यांना भेटणार आहे. तिथून पुढे आपण बर्डिंगसाठी जाणार आहे. अग्निपंख फ्लेमिंगो पॉईंटला संदीपजी नगरे यांच्यासोबत आहेत आणि या ठिकाणी खूप चांगले असे बोटिंगची फॅसिलिटी वगैरे ह्यांनी उपलब्ध केलेले. तुम्हाला स्क्रीनवर नंबर पण दिसत असेल, तर तुम्ही संदीपजी नगरे यांना फोन करून कधीही सुट्टीच्या दिवशी वगैरे या ठिकाणी बर्ड फोटोग्राफी किंवा बोटिंग करण्यासाठी येऊ शकतात.
आणि या ठिकाणी संदीप जे आहेत, संदीप नगरे, हे सर्व बोटमध्ये पर्यटकांना भरून आतमध्ये फ्लेमिंगो दाखवण्यासाठी वेगळ्या वेगळ्या बोटच्या माध्यमातून नेण्यात येत आहे. या ठिकाणी काही स्मॉल पक्षी पण आहेत कडेला, आपण बघू शकतो. हे बघा, असे हे छोटे छोटे शेकाट्या पक्षी आहेत आणि ह्या सगळ्या बोट या ठिकाणी पार्क केलेल्या आहेत. आतमध्ये भरपूर सारे पक्षी आहेत, मोठे मोठे पक्षी. हे बघा, शिकल आहेत, त्यानंतर ग्रे हेरॉन्स आहेत, भरपूर सारे असे पक्षी आतमध्ये आता आपल्याला बघायला भेटणार आहेत.
आता आपण आतमध्ये चाललो. भरपूर असे पक्षी आहेत, वेगळ्या वेगळ्या व्हरायटीचे पक्षी आहेत या ठिकाणी. आणि आता या ठिकाणी पाणी यावेळेस खूपच जास्त आहे, कारण आता जवळपास आता हा फेब्रुवारी महिना सुरू झालाय, तरी पण पाणी भरपूर प्रमाणात आहे. त्यामुळं बरेचसे पक्षी आले जे आहेत ज्या ठिकाणी पाणी कमी आहे अशा ठिकाणी असतात. तिकडे बघा ढिगाऱ्यावरती पण भरपूर सारे पक्षी, पेंटेड स्ट्रोक, त्यानंतर ग्रे हेरॉन्स वगैरे आहेत, वारकरी पक्षी, त्यानंतर आयबीज बसलेले आहेत, शराटी पक्षी बसलेला आहे त्या ठिकाणी.
तिथं नाही का जाणार थोडं जवळ?
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ओपन बिल्स, त्यानंतर ग्रे हेरॉन, शराटी, त्यानंतर त्या साईडला पलीकडे वारकरी, आयबीज खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहेत. सध्या बास्किंग उन्हासाठी हे पक्षी एका जागा, व्हाईट आयबीज पण आहे या ठिकाणी.
मराठीमध्ये आठ किलोमीटर होतो ना वॉकर बीच पार्क.
बर्ड सेंचुरीला भरपूर सारे लोक विजिट करतात. संदीपजी नगरे आणि तुमचं नाव काय सर?
प्रशांत.
प्रशांत. हे यांनी आपल्याला खूप चांगले असे एकदम जवळून हे सगळे पक्षी दाखवलेले आहेत. हे बघा किती जवळ आहेत हे सगळे पक्षी, एकदम हे पाच दहा फुटाच्या अंतरावरती आहेत
साहेब एकदम सुंदर आहे.
आणि दिसायला पण एकदम तेव्हा किती मस्त ते पंख पसरून बसलेले आहेत.